बर्फातला प्राणी बर्फात पाठवूया, संदीप देशपांडेंना वरळीत आणूया या पोस्टरची सध्या वरळीत जोरदार चर्चा सुरू आहे. हा पोस्टर मनसेकडून लावण्यात आलाय, त्यामुळे वरळीत ठाकरे ठाकरेंसाठी डाव टाकतायत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी वरळीमधून आदित्य ठाकरेंचा पराभव करण्याची तयारी आतापासूनच सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मनसेनं तयारी देखील सुरू केली आहे, त्यामुळे वरळीत नेमकं काय होणार, मनसेची तयारी नेमकी काय आहे, चला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, मनसे सोशलमध्ये आपलं स्वागत. मराठी हिंदुत्वाचा बाणा म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. हीच मनसे आता विधानसभेसाठी मोठ्या उत्साहाने मैदानात उतरणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लोकसभेत महायुतीला साथ देणाऱ्या मनसेनं विधानसभेत मात्र एकला चलोरेचा नारा दिलाय. मनसे येत्या विधानसभा निवडणुकीत 200 पेक्षा जास्त उमेदवार देऊन निवडणूक लढवेल असं विधान काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी केलं होतं. त्यातही आता आपला पुतण्या अर्थात वरळीतून आदित्य ठाकरे यांच्या विरोधात यंदा लढवण्यासाठी राज ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय असणाऱ्या संदीप देशपांडे यांचं नाव चर्चेत आलंय. आणि आता तर पोस्टर झळकल्याने खरंच संदीप देशपांडे आदित्य ठाकरेंच्या विरोधात उभे राहतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता आदित्य ठाकरे हे शिवसेना ठाकरे गटाचे वरळी विधानसभेतील विद्यमान आमदार आहेत. मागील 2019च्या विधानसभा निवडणुकीत आदित्य ठाकरे हे पहिल्यांदा वरळीतून निवडणुकीमध्ये उतरले होते. ठाकरे गटातील पहिली व्यक्ती अर्थात ठाकरे कुटुंबातील पहिली व्यक्ती निवडणूक लढत असल्याने राज ठाकरे यांनी त्यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता आणि त्यावेळी त्यांना पाठिंबा देखील दिला होता. मात्र आता वरळीसह संपूर्ण मुंबईत ठाकरे विरुद्ध ठाकरे अशी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण मुंबई म्हणलं की ठाकरे, मग ते कोणतेही असो. त्यातही उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला मुंबई असं मानलं जातं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाला चांगलं यश मिळाले, पण यावरच टीका करताना राज ठाकरे म्हणाले होते, उद्धव ठाकरेंना झालेलं मतदान हे मोदी विरोधातील मतदान होतं, आघाडीला झालेलं मतदान हे मराठी माणसाचं नाहीये. लोकांना उद्धव ठाकरेचा राग आहे. मराठी माणूस आपण रिंगणात कधी उतरतोय याची वाट पाहतोय. आपण 200 ते 225 जागांवर लढणार आहोत. विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा, अशा सूचना राज ठाकरे यांनी दिल्यात. त्यामुळे या सगळ्या बदललेल्या पार्श्वभूमीवर मनसे जर खरंच मैदानात उतरली तर मात्र चित्र वेगळं असणार आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंना अडचण निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आता मी असं म्हणण्याचं अजून एक कारण म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वरळीतून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळालेलं कमी लीड. वरळी मतदारसंघ हा दक्षिण मुंबईत येतो, तिथून ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांनी ही निवडणूक जिंकली.
पण दक्षिण मुंबईत ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव असा सामना होता. वरळी विधानसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांना 64,844 इतकी मतं मिळाली, तर यामिनी जाधव यांना 58,129 मतं मिळाली. म्हणजे ठाकरेंच्या वरळीतून सावंत यांना 6,750 एवढंच मताधिक्य देत आले आणि या सगळ्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. त्यामुळे एवढं कमी मताधिक्य हे ठाकरेंसाठी काळजीची बाब मानली जाते. 6 विधानसभा मतदारसंघापैकी सगळ्यात कमी मताधिक्य हे वरळीतून अरविंद सावंत यांना मिळाले. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी नशीब आजमावण्याची संधी मनसेला नक्कीच आहे. मुंबई हा जरी ठाकरेंचा बालेकिल्ला असला तरी देखील शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळं मतदार देखील विभागले गेलेत. लोकांची नाराजी, नव्या लोकांना संधी देण्याचा विचार यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नक्कीच होऊ शकतो. मराठी मतदार हा मनसेचा पारंपरिक मतदार आहे, तो त्यांच्यासोबत कायम उभा असतो आणि ते लोकसभेच्या निवडणुकीतही दिसून आले. त्यामुळे मनसेनं आता आदित्य ठाकरे यांच्या विरोधातील उमेदवार निवडलाय आणि यामध्ये संदीप देशपांडेंचे बॅनर लागत असल्यामुळे संदीप देशपांडेच आदित्य ठाकरेंच्या विरोधात उभे राहतील हे स्पष्ट झाले. आता याबद्दलच संदीप देशपांडेंना विचारलं असता ते काय म्हणाले ते देखील पाहूयात. कोणाला उमेदवारी द्यायची, कोणी लढायचं याचा निर्णय राज ठाकरे घेतील. आमच्या माहीम मतदारसंघाच्या बाजूचा हा मतदारसंघ आहे. ज्या दिवशी ठाकरेंनी सांगितलं की आपण लोकसभा लढत नसून विधानसभेच्या तयारीला लागा, तेव्हापासूनच वरळीमध्ये आम्ही तयारी करत आहोत. कार्यकर्त्यांच्या, जनतेच्या भेटीगाठी असतील किंवा आता लोकसभेला झालेल्या मतदानाचा आढावा घेणं यांसारखी कामं आम्ही सुरू केली आहे, असं संदीप देशपांडे यांनी वृत्तवाहिन्यांशी बोलताना सांगितलं होतं. आता यामध्ये वरळी मतदारसंघाचं गणित कसं आहे ते देखील इथं पाहणं आपल्याला महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणचा इतिहास आपण पाहिला तर या विधानसभा मतदारसंघाचा इतिहास असा सांगता येईल की 1990 ते 2004 पर्यंत या ठिकाणी शिवसेनेचे आमदार दत्ताजी नलावडे हेच कार्यरत होते. 2009ला राष्ट्रवादीचा आमदार निवडून आला, पण पुन्हा 2014ला शिवसेनेचे सुनील शिंदे आणि 2019च्या विधानसभेत आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे आमदार झाले. त्यामुळे हा मतदारसंघ तसा शिवसेनेसाठी सेफ आहे यात काही शंका नाही. पण लोकसभेवेळी मिळालेलं कमी लीड आणि मनसेची वरळीमध्ये झालेली एंट्री यामुळं आदित्य ठाकरे हे वेगळ्या मतदारसंघातून निवडणूक लढवतील का वरळी मतदारसंघातूनच लढवतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशात राज ठाकरेंनी एकला चलोरेचा नारा दिलाय, तोपर्यंत तो तसाच राहील का की विधानसभेत नेमकं काय होईल, कोणकोणत्या जागांवर मनसे निवडणूक लढवेल हे सगळं पाहणं तेव्हाच महत्त्वाचं आहे जेव्हा विधानसभा निवडणूक जाहीर होतील आणि मग सगळी तयारी सुरू होईल. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय? संदीप देशपांडे यांना वरळीतून उमेदवारी दिली जावी का दिली गेल्यानंतर आदित्य ठाकरेंना ही निवडणूक जड जाऊ शकते का? काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मनसे सोशलला आठवणीनं सबस्क्राईब करा.